नमस्कार, मी अलिशा स्वागत करते तुमचं Alisha'sLife या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला शिळ्या चपातींपासून टेस्टी असा नाश्ता बनवून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे रात्रीच्या तीन चपात्या उरलेल्या होत्या. आता ह्या चपात्या अशा कोणी खाणारही नाही आणि खायला चांगल्या पण लागणार नाही, तर याच्यापासून मस्त आपण छान असा नाश्ता बनवणार आहोत. आधी या चपात्या छान अशा हाताने तोडून घ्यायच्या. हे बघा, अशा पद्धतीने याचा चुरा करून घ्यायचा आहे. छान अशा हाताने छान व्यवस्थित बारीक चुरून घ्यायचे आहेत. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक मिक्सर करून घेणार आहोत. एकदम असं बारीक याला वाटून घ्यायचं आहे. आता ह्या सगळ्या चपात्या मी मिक्सरच्या भांड्यात घातल्यात. झाकण लावून याला फिरवून घेणार आहोत मिक्सरमध्ये. हे बघा, अशा पद्धतीने बारीक वाटून घ्यायचं. एक वाटी इथे हरभरा डाळीचं पीठ घातलेलं आहे, एक छोटी वाटी रवा घातलेला आहे, दोन चमचे बाजरीचे पीठ घालायचं आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे इथे मी बारीक चिरून घातलेले आहेत, कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरून, तीन चार हिरव्या मिरच्या व पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं आहे. हे वाटण याच्यात घालायचं आहे. आणि दोन मीडियम आकाराचे बटाटे मी इथे किसून घेतलेले आहे आणि छान पाणीमध्ये धुवून टाकलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने हे याचं पिळून पाणी काढून टाकायचं आहे. हा किस याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने मी सगळं बटाट्याचा किस पिळून घेतलेला आहे आणि तो टाकून घेतलेला आहे. आता एक चमचा जिरेपूड, एक चमचा धनेपूड, एक चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण हाताने एकजीव करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी मिक्स करून घेत आहे. आधी हाताच्या मदतीने मिक्स करायचं, मग नंतर आपल्याला पाणीचा अंदाज येऊन लागतो. तर थोडं थोडं पाणी घालून हाताच्या मदतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, आता याच्यामध्ये पाणी घालून मी या ठिकाणी चमच्याचा वापर केला आहे. आता इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आधी मी हळद टाकण्याचं विसरून गेली होती, नंतर टाकलं. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपल्याला ही हळद पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, असं बॅटर तयार झालं पाहिजे. आता दहा मिनिटासाठी याला तसंच ठेवायचं. गॅसवरती पॅन किंवा तवा गरम करून घ्यायचा. त्याच्यावरती छान पूर्णपणे तेल लावून घ्यायचं आहे आणि तयार केलेलं बॅटर आपण याच्यावरती टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे सगळं बॅटर टाकल्यानंतर असं स्प्रेड करायचं, मीडियम गॅस करायचा. हे बघा, अशा पद्धतीने एका साईडने आपण याला पलटी करून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकतात वरून किती छानपैकी अशी खुसखुशीत दिसतायत ते.
दोघी साईडने छान व्यवस्थित याला शेकून घ्यायचं आहे. आपला हा छान शिळ्या चापतीचा नाष्टा हा तयार झालेला आहे. आता ह्याला तुम्ही पराठा म्हणा किंवा थालीपीठ किंवा डोसा म्हणा काही म्हणू शकतात. अशा पद्धतीने आपला शिळ्या चापतीचा नाष्टा तयार झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे हे सगळं. गार थोडंसं गार झाल्यानंतर हे पूर्णपणे सेट होऊन जातात. याला मस्त तुम्ही टोमॅटो सॉससोबत किंवा दहीसोबत किंवा पुदिन्याच्या चटणीसोबत एन्जॉय करू शकतात. चवीला खूप छान लागतात. आतून छान पूर्णपणे शिजलेले आहेत आणि भरपूर वेळ हे असे मऊच लुसलुशीत राहतात. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.